नमस्कार, आम्ही सर्व दुसरीचे मुले. आज आम्ही चिंटू रुसला चिंटू हसला या पाठाचे नाट्यीकरण करणार आहोत. आज हे सगळे मुलं आपली ओळख करून देणार आहेत.
मी कैवल्य, मी चिंटूचा मित्र.
मी मनस्वी, चिंटूची मैत्रीण.
मी सेजल, मी चिंटूची मैत्रीण.
मी अनुप्रिया. मी या पाठाचे प्रस्तावित करणार आहे.
मी आदिरज, मी चिंटू.
मी शिवन्या, चिंटूची ऋतुजा ताई.
मी ईश्वरी, चिंटूची शिक्षिका. मी पूर्वा, चिंटूची मैत्रीण. मी शिवन्या, चिंटूची मैत्रीण.
रोज चिंटू सकाळी उशिरा उठायचा. आई बाबा त्याला लवकर उठायचे, पण चिंटू काही उठायचा नाही. शाळेची घंटा वाजली की आंघोळ उरकून गणवेश घालून धावत पळत शाळेत जायचा. विस्कटलेले केस, चिकटलेले डोळे, चुरगळलेले कपडे पाहून मुले त्याच्यावर हसायची, चिडवायची. एक दिवस चिंटू विचार करत बसला. एक दिवशी ते विचार करत बसलेला पाहून त्याची ऋतुजा ताई जवळ आली, म्हणाली,
अरे चिंटू, काय झाले रे?
बघ ना, माझ्याशी कोणी बोलत नाही, कोणी खेळत नाही.
अरे एवढेच ना? मी चिंटू, मी काय करायचे ते सांगते, ऐक करशील ना तू? ऐकशील ना माझे?
हो, ऐकेन मी.
हे बघ, रोज सकाळी लवकर उठायचे, शौचात जाऊन यायचे, हातपाय स्वच्छ धुवायचे, दात घासायचे, अंघोळ करायची, स्वच्छ कपडे घालायची, दप्तर नीट भरायचे, केस विचरायचे.
दुसरा दिवस उजाडला. ऋतुजा ताईने सांगितलेले सर्व चिंटूने ऐकले.
चिंटू आरशात पाहिल्यावर चिंटू सुंदर दिसत होता आणि स्वच्छ दिसत होता. चिंटू नाचत गातत शाळेत गेला. तो सुंदर दिसू लागला म्हणून त्याचे सर्व मित्र गोळा झाली त्याच्या भोवती आणि म्हणाली,
चिंटू, तू किती सुंदर दिसत आहे.
चिंटूची शिक्षिका म्हणाले, चिंटूची शिक्षिका त्यांनी कौतुक केले.
शाबास चिंटू, किती छान आला आहेस. चांगला अभ्यास कर, मोठा हो.
रुसलेला चिंटू शेवटी हसला. रुसलेला चिंटू हसला.
धन्यवाद.